नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहेत की स्कॉलरशिप एक्झाम जी की 5वी आणि 8वीचे फॉर्म्स आलेले आहेत ती कधी होणार आहे आणि त्याची लास्ट डेट काय आहे, आपण सगळ्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झामसाठी बॅचेस कंडक्ट केल्या जातात, ज्यामध्ये 5वी आणि 8वी दोन्ही इयत्तेसाठी आपण बॅच कंडक्ट करतो. ठीक आहे, दोन्हीमध्ये आपण करतो काय, सिलेबस कव्हर करतो, फुल सिलेबस कव्हर. आणि तो सिलेबस कसा असतो, तुमच्या शाळेच्या वेळेनुसार तुम्हाला क्लास बघायला, म्हणजे एकतर जो पण आपला सिलेबस आहे तो आम्ही पूर्णतः फुल सिलेबस कव्हर करून घेतो आणि तो सिलेबस अशाच वेळेस आपण लाईव्ह लेक्चर घेतो की लाईव्ह लेक्चर तुमच्या शाळेच्या टाइम मध्ये नाही येणार, एक तर अगोदर नाही तर नंतर, म्हणजे की तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघून डाऊट पण विचारू शकता तुम्ही. तिथे जो डाऊट बॉक्स, कमेंट बॉक्स असतो तिथे तुम्ही डाऊट सुद्धा विचारू शकता. अशी फॅसिलिटी तुम्हाला अवेलेबल असते. If in case तुमचं नाही अवेलेबल झालं लाईव्ह लेक्चर बघणं, तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघू शकता आणि ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही किती पण वेळा बघू शकता. त्याला डाउनलोड करायचं आणि त्यानंतर अनलिमिटेड टाइम तुम्ही तो लेक्चर बघू शकता, जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर होत नाही तोपर्यंत. हे झालं लेक्चर्सचं. आपण जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजे PYQ analysis सुद्धा घेतो, ज्यामध्ये तुम्हाला कळतं की आजपर्यंत जेवढ्या पण प्रकारचे क्वेश्चन्स आले एवढ्या वर्षी जी पेपर झाली स्कॉलरशिप एक्झाम, आपण त्याला पूर्ण अनालिसिस करून बघतो की कोणता क्वेश्चन कुठून आलेला आहे, कोणत्या प्रकारचा आलेला आहे, हे सगळं. आणि त्याचनुसार आपल्याला माहिती होतं की तुम्हाला कोणता टॉपिक इझी जातो आणि किती किंवा कोणता हार्ड जातो आणि ज्यावर किती जास्त टॉपिकवर भर देऊन अभ्यास करायचा आहे वगैरे. त्यानंतर आपण तुमच्या टेस्ट सिरीज सुद्धा करून घेतो टॉपिक वाईज आणि फुल मॉक टेस्ट पण करून घेतो, ज्यानुसार तुम्हाला कळते की एक्झाम एन्व्हायरमेंट मध्ये तुम्हाला एवढ्या टाइम मध्ये एवढे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे, तर एक्झॅक्टली तुमचा माइंडसेट कसा असला पाहिजे, तुमची स्ट्रॅटेजी काय असलं पाहिजे, हे सगळं टेस्ट सिरीज नुसार माहिती होतं. त्यानंतर आम्ही जे पण शिकवतो तुम्हाला ई बुक नोट्सद्वारे तुम्हाला सगळं काही अवेलेबल होऊन जातं. <coughs> हे सगळं तुम्हाला एकाच बॅच मध्ये अवेलेबल आहे. ही पूर्ण बॅच सध्या ऑफर पिरियड मध्ये सुरू आहे आणि ऑनलाईन बॅच असल्यामुळे तुम्हाला टाइमचं काहीच रेस्ट्रिक्शन नाही, तुम्ही कधी पण तुमच्या टाइमच्या अकॉर्डिंगली हे लेक्चर्स बघू शकता. तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आता सध्या तुम्हाला वाटत असेल की इथे 5वी आणि 8वी दोन्हीसाठी घेतात, पण आपण आता जे न्यू गव्हर्नमेंटचा जो पण काही न्यू अपडेट आला आहे, त्या न्यू अपडेटनुसार तुम्हाला माहितीच आहे की 2026 नंतर चौथी आणि सातवी दोन्हीसाठी पण स्कॉलरशिप एक्झाम होणार आहे. तर आपण पुढच्या वर्षी त्यांच्यासाठी पण आपण स्कॉलरशिपच्या बॅचेस सुरू करणार आहे. सध्या यांच्यासाठी फॉर्म आलेले नाही आहेत, फॉर्म अजूनपर्यंत आलेले नाही आहे. 2026 मध्ये होणारे बोलले होते पण सध्या आलेले नाही आहे. सध्या पाचवी व आठवी दोन्हीसाठीच फॉर्म आलेले आहे. ते फॉर्म ची जी लास्ट डेट आहे ती कधी आहे? 30 नोव्हेंबर, 30th of November 2025 ही आहे लास्ट डेट पाचवी आणि आठवीचा. बघा, मी तुम्हाला ब्रॅकेट करून सांगत आहे, कन्फ्युज व्हायचं नाही आहे. कोणी कुठून इन्फॉर्मेशन वाचून येते आणि काहीतरी भलतच सांगते, त्यामुळे मी तुम्हाला ब्रॅकेट करून सांगत आहे, चौथी आणि सातवीसाठी फॉर्म अद्याप आलेले नाही आहे, पण एक्झाम होणार आहे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे. आणि पाचवी आणि आठवीसाठी फॉर्म आलेले आहे. तर दोन्हीचे जी लास्ट डेट आहे फॉर्म भरायची ती लास्ट डेट आहे 30 नोव्हेंबर 2025, म्हणजे इथून फक्त 20 दिवस आहे तुमच्याकडे. ठीक आहे. तर बाकी कन्फ्युज होऊन जायचं नाहीये. ठीक आहे. म्हटलं आहे त्यांनी की चौथी आणि सातवीसाठी होणार आहे, पण अजूनपर्यंत फॉर्म नाही आलाय. काय होईल 2026 मध्ये माहिती नाही. आणि याची एक्झाम डेट काय आहे तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना. एक्झाम डेट आपण या अगोदर पण सांगितलं होतं, 8th of February. कोणाची? पाचवी आणि आठवीची 2026. ठीक आहे. 8 फेब्रुवारी 2026 हे पण कोणाची इन्फॉर्मेशन आहे? पाचवी आणि आठवीसाठी. ठीक आहे. कन्फ्युज होऊन जायचं नाही आहे. जे लिहून दिलेलं आहे एवढं इन्फॉर्मेशन एकदम करेक्ट आहे. आपण न्यूज पेपर अनालिसिस मधनं प्रत्येक गोष्टी घेतो, बाकी कुठनं पण इन्फॉर्मेशन घेत नाही. तर you can rely on this information. आणि ही सगळी आजची इन्फॉर्मेशन होती की पाचवी आणि आठवीसाठी फॉर्म आले आहे, 30 नोव्हेंबर लास्ट डेट आहे, एक्झाम डेट 8 फेब्रुवारी आहे. असे सगळी आजची इन्फॉर्मेशन होती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं. Thank you so much.